Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि राष्ट्रीय समाज पक्षाची महायुती असताना सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकर हे निवडणूक लढवत आहेत. पण ज्या ज्या वेळेस या नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या बैठका झाल्या त्या बैठकीला राष्ट्रीय समाज पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता त्या ठिकाणी बोलवण्यात आलेले नाही. पाठीमागे एक महायुतीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलवण्यात आलं नाही. आणि दुसरी गोष्ट, उमेदवारी अर्ज दाखल करताना सुद्धा कोणत्याच आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही. आणि विशेषतः राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा असताना सुद्धा, पिवळा झेंडा असताना त्या ठिकाणी आमची निशाणी कपबशी असताना सुद्धा त्यांच्या कोणत्याच पक्ष कार्यालयावर, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या कार्यालयावर राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा नसल्यामुळे आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या सोबत नाही. याबाबतची चर्चा आम्ही आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस तथा जिल्हा परिषदेचे सदस्य दशरथरावजी लोबंदे साहेब, राज्याचे महासचिव बाळासाहेबजी दोडतले साहेब यांच्यासोबत चर्चा केली आणि या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकर हे सूडबुद्धीचं राजकारण या ठिकाणी करून राष्ट्रीय समाज पक्षाला सोबत न घेतल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत काम करणार नाही ही भूमिका घेतल्याच्या नंतर चर्चेच्या चार दिवस चर्चा चालल्या आणि शेवटी त्यांनी सांगितलं की नांदेड जिल्ह्याचा निर्णय तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून घ्या आणि आम्ही आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आमची कंधार कंधार पंचायत समिती ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या ताब्यामध्ये आहे आणि कंधार पंचायत समितीचा सभापती हा राष्ट्रीय समाज पक्षाचा आहे. जेव्हा पंचायत समितीची निवडणूक झाली, जेव्हा सदस्य निवडून आले, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे जे दोन सदस्य होते त्यांनी आम्हाला न पाठिंबा देता चिखलीकर मित्रमंडळाला पाठिंबा दिला आणि त्यावेळेस आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, आदरणीय माधवरावजी पांडागळे साहेब असतील, त्यांचा काँग्रेसचा एक सदस्य आणि आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचा एक राष्ट्रवादीचा सदस्य, ते दोन सदस्य आम्हाला पाठिंबा दिले आणि त्याच्यावर आज आमच्या कंधार पंचायत समितीवर राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा असल्यामुळे आणि ज्याचं पोटभर खावं त्याची कणभर तरी उतराई करावी म्हणून या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी ज्या राष्ट्रीय समाज पक्षाला काँग्रेसने पाठिंबा दिला होता त्याच हेतूने आम्ही आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना काँग्रेस म्हणून नाही पण आदरणीय केशवरावजी अशोकरावजी चव्हाण साहेबांना का पाठिंबा दिलाय जाहीर करतो, एक एका मिनिटात सांगतोय. आज मराठवाड्यामध्ये विलासरावजी देशमुख साहेब नाहीत, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब नाहीत. आज एकमेव मराठवाड्याचं नेतृत्व म्हणून अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की मराठवाड्याचं नेतृत्व आपण जपलं पाहिजे, पोसलं पाहिजे.
लातूरला त्यांचा खूप मोठा फायदा होता उमेदवाराला.
त्याकरिता आम्ही राष्ट्रीय काँग्रेसच्या सोबत आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या सोबत राहणार आहोत.
तुमच्या उमेदवाराला लातूरच्या सहज निवडून येण्याचा फायदा होणार आहे त्यांनी जर व्यवस्थित हे राहिलं किंवा हा संदेश गेला की
तिथे प्रेस कॉन्फरन्स दिला घ्या जाऊन तिथे बघा.
आज या ठिकाणी माझ्यासोबत आमचे युवाचे जिल्हाध्यक्ष नागेशजी माने आहेत, कंधारचे तालुका अध्यक्ष मन्मथजी बाचोटकर आहेत, आमचे मुखेडचे तालुका अध्यक्ष डॉक्टर श्रीरामे साहेब आहेत, आमचे देगलूरचे तालुका अध्यक्ष नागनाथ कोकणे आहेत,
त्यांना तसं थोडं संदेश गेला तर बरं राहील. पाच सात मतदारसंघामध्ये हा विषय.
हा लातूरला अमित देशमुखांना सांगून एक प्रेस कॉन्फरन्स यांची जर लावता आली, त्याचा फोन नंबर घेऊन तिथे कळवून द्या.
आमचे भोकरचे तालुका अध्यक्ष मसनाजी मसनाजी पाटील आहेत, त्याच्याबरोबर आमचे बिलोलीचे तालुका अध्यक्ष आदरणीय आमचे गंगाधर प्यादेकर हे सर्व मंडळी आमच्या सोबत आहेत.
नंबर आहे तुमच्याकडे? लातूरला अमित देशमुखांना कळवून यांची प्रेस कॉन्फरन्स जर कंधारला घेता आली एवढ्याला लातूरला अशाच प्रकारची फायदा होईल.
आणि आजपासून आम्ही अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत मिळून या ठिकाणी नांदेड जिल्हा विकासासाठी पुढे आणण्यासाठी आम्ही चव्हाण साहेबांच्या सोबत आहोत आणि आजपासून आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा जाहीर पाठिंबा आहे.
अमित देशमुखांना कळवायचा प्रयत्न, त्यांचा नंबर देऊन टाक, फोन नंबर जायचा आहे आणि त्यांचा आहे अमित देशमुखला जाता आलं फेर कॉपी फेर कॉपी आहे.
धन्यवाद.
म्हणजे आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजे रासपचे पंचायत समितीचे सदस्य उत्तम चव्हाण या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा त्यांच्याबरोबर त्यांचे बाकीचे पदाधिकारी माझ्यासोबत सकाळी मला भेटले.
सर, ते जिल्हाध्यक्ष आहेत रासप.
हा उत्तम चव्हाण हे रासपचे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाने आणि मला या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करून काम करण्याची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली आहे.
जिल्हाध्यक्ष.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.